नोकरभरतीत झालेल्या पेपरफुटी प्रकरणाविरोधात आज आम आदमी पार्टीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. तलाठी भरतीची परीक्षा रद्द करून सर्व परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात यावी. पेपरफुटीच्या विरोधात कठोर कायदे बनवावेत. सरकारी नोकऱ्यांचे कंत्राटीकरण कायमचे रद्द करावेत, अशी मागणी आम आदमी पक्षातर्फे करण्यात आली.
नोकर भरती शासनाची एम पी एस सी मार्फत झालीच पाहिजे. Nanded जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने मागणीचं निवेदन याच्यासाठी आहे की शासनामार्फत ज्या नोकर भरती होत आहेत त्या नोकर भरतीच्या परीक्षा खाजगी कंपन्यांना गुत्ते देऊन आपल्या मनमर्जीप्रमाणे मर्जीतल्या लोकांना भ्रष्टाचाराचा अवलंब करून नोकर भरती होत आहे आणि त्याच्यामुळं जे सुज्ञान आणि पात्र उमेदवार आहेत यांना डावलण्याचे प्रकार अनेक प्रकारे चालू आहेत. आणि आपण क- मागच्या काळात जर बघितलं तर राज्यामध्ये विविध परीक्षा घ्या राज्य शासनाने घेण्या क कंत्राटी कं पद्धतीने घेण्यात आल्या. यामध्ये पेपर फुटी झाली आणि पेपर फुटीचे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना भोगात भोगावे लागत आहेत. परिणामी त्यांचं यशबार होत आहे आणि नोकरीपासून मुका मुकावं लागत आहे. यासाठी आ- आम आदमी पार्टी आज या ठिकाणी स- नव्हे तर काही गेल्या दिवसा अनेक दिवसापासून राज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीखाली, माननीय हायकोर्टाच्या निगराणीखाली एक विशेष चौकशी समिती नेमावी, पेपर फुटीला आळा द्यावा व य- महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या को- कोणत्याही विविध पदाच्या ज्या सरकारी नोकऱ्या असतील त्या एम पी एस सी मार्फत घेण्यात याव्या, या मागणीसाठी हे आंदोलन आहे.